रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झालेत. तर सत्यजित कदम यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काल बुधवारी रात्री आठ वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसऱ्या गटातील तरुण आले. त्यांच्यात शाब्दिक चकमक झाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले, तर त्यांच्याच अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचाही प्रकार झाला. याबाबत माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी पोहोचले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. घटनास्थळावरून कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटल घटनास्थळावरून कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरी येथील एका घटनास्थळावरून कदम यांना तातडीनं राहुरी फॅक्टरीच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलं. तिथं समर्थकांनी मोठी गर्दी केली. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, राष्ट्रवादीचे नेते अजित कदम यांसह राजकीय आणि सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली. तर माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळं वैद्यकीय सूत्रांनी त्यांना अन्य ठिकाणी हलवण्यास सांगितलं. त्यानुसार अहिल्यानगरच्या खासगी रुग्णालयात सत्यजित कदम यांना पुढील उपचारासाठी दाखल केलं गेलंय. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.